नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. फिरा मस्त आणि राहा स्वस्थ. मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं असेल, सप्तशृंगीवरून निघता निघता भरपूर उशीर झालेला आणि पांडवलेणी पोहोचता पोहोचता बहुतेक 1:30 वाजलेला. पांडवलेणीनंतर आम्हाला गोंदेश्वर मंदिर करून त्र्यंबकेश्वरला सुद्धा जायचं होतं. दुपारचे 2:30 वाजलेले, तरी आम्ही अजून पांडवलेण्या फिरतच होतो. तर मित्रांनो, ही लेणी फिरून झाल्यानंतर हे छोटं एक लेणी लागते आणि एक या साईडला सुद्धा लेणी आहे. सो ही फ्रंटलाच आहे, हा एंट्रन्स आहे लेण्यामध्ये याचा आणि त्या साईडला तिकीट घट आहे, तुम्हाला दाखवतो नंतर. आणि समोर ही पहिली लेणी लागते आपल्याला, लेणी नंबर 10, ठीक आहे. आणि तिथून स्टार्टिंग करतात लोकं, पण आपण शेवटून स्टार्टिंग केली आणि आता या ठिकाणी आलो आहे. तर मित्रांनो, आता हे चैत्यगृह पूर्ण फिरून झालं आहे. खूप अशी मोठी रांगेमध्ये खूप खूप मोठ्या रांगेत पसरली अशी गुफा, भरपूर गुफा आहे तिकडे. इथे वरती सुद्धा गुफा आहे जायला, पण तिकडे आता जायला I think बंद केलं आहे बहुतेक. तिकडे भिंत ती खराब असेल म्हणून. अरे बापरे, अजून भरपूर मूड वरती आहे अजून. बघा, आपण इथून आलो शेवटची लेणी करून आणि आता इथं आलो आपण. आणि हे जे आहे ते मेन चैत्यगृह आहे. खूप सुंदर असं नक्षीकाम केलं आहे त्या ठिकाणी. आणि त्याच बाजूला हे अशी एक गुफा आहे आणि मी आता उभा आहे इथे. इथे सुद्धा एक पाण्याचं टाकं होतं, पण आता त्याच्यामध्ये आता दिसतोय पूर्ण कचरा आणि गुटखा पण फेकून टाकला साऱ्याने. अशी माणसं आहेत. एवढं सर्व सामान घेऊन आपण गडावरती आलो आहे. गडावरती म्हणजे गुफांमध्ये. माझ्या पाठी एवढी बॅग आहे, माझा DSLR तिकडे ठेवला आता असा. हे बघा, सुंदर अशी गुफा आहे इथे. आणि ह्या प्रत्येक गुफेमध्ये तुम्हाला कोरीव काम केलेलं दिसेल आपल्या लवर्स लोकांचं. तर मित्रांनो, ह्या गुफेमध्ये शिवलिंग आहे. हे शिवलिंग जसं आहे तसं आपलं त्र्यंबकेश्वरला तसं सेम टू सेम आहे रे.
तर मित्रांनो या लेण्यांचं, पांडव लेण्यांचं मेन चैत्यगृह हे आहे. हे चैत्यगृह आहे. हे जे पिल्लर आहेत, हे जे आहेत ना पिल्लर, ह्याच्यावरती बघा तुम्हाला पाली लिपीमध्ये किंवा कुठल्या तरी भाषेमध्ये काहीतरी लिहिलेलं दिसतंय म्हणून. पण त्याचबरोबर जे लवर्स आहेत त्यांनी सुद्धा इथे पण काही लिहून ठेवलं प्रत्येक ठिकाणी. तर मित्रांनो लेण्या फिरता फिरता भरपूर वेळ गेला आमचा, 3 वाजले. आता ह्या लेण्या फिरतोय आम्ही. इथे सुद्धा सेम तशीच मुद्रा आहे बघा. इथे पाण्याचा टाका आहे खाली. तर मित्रांनो ही शेवटची एक गुफा फिरलो, जे तुम्ही बघितलं असेल भरपूर ती एकच मुद्रा आहे गौतम बुद्धांची, जी प्रत्येक गुफेमध्ये तुम्हाला दिसेल. इथे पुढे आता जायचा रस्ता तर आहे जायला मागे फिरून, पण तिथं तर जात नाही, भरपूर वेळ झाला आहे. आता 3:30 वाजले. आता परत आपल्याला एका मंदिरात सुद्धा जायचं अजून. लवर्स लोक भरपूर आहेत या ठिकाणी आणि खूप घाणेरडे चाले पण करतायत आणि छपरी लोक पण आहेत थोडीफार अशी समोर आहेत ती. तर मित्रांनो हे जे चित्र, हे म्हणजे हे जे कोरीवकाम आहे ते शेवटला इथून शेवट आल्यानंतर खाली उतरल्यानंतर खालच्या बाजूला इथे हे कोरीवकाम आहे. बजरंगबली आणि आपले बाप्पा यांची मूर्ती. तर मित्रांनो आता चाललोय वाटेला. सो ही ती वाट आहे. जाताना व्हिडिओ बनवला होता, सो आता व्हिडिओ बनवतोय. ही वाट आहे जायची. आणि आता वाजलेत 3:42, म्हणजे 3:45 झालेत. आणि आता उतरतोय. आता इथून आपल्याला जायचं आहे गोंदेश्वर मंदिर. गोंदेश्वर मंदिर इथून बहुतेक एक 12-13 किलोमीटर लांब आहे ना, माहीत नाही किती किलोमीटर, ते जाऊन खाली चेक करू आणि मग तिथून दर्शन करून तिकडे थोडेफार फोटो काढून लगेच आपल्याला जायचं आहे त्र्यंबकला. सो आता बघू आता किती वेळ लागतोय. संध्याकाळी आपल्याला रूम पण घ्यायचा आहे, सो भरपूर घाई होणार आहे आता. इथे थोडा लेट झाला. आम्हाला वाटलं खाली तिकीट घर आहे, पण खाली तिकीट घर नाही, वरतीच आहे. सो कन्फ्युजन झाल्यामुळे बॅग ठेवल्या, बॅगेमुळे पूर्ण वाट लागली, शूट करायला थोडा टाईम लागला म्हणून जास्त वेळ गेला. सो चला आता खाली जाऊ, खालून लगेच गाडीवरती भेटू, नाही तर मग डायरेक्ट गोंदेश्वर मंदिर तिकडे डायरेक्ट भेटू आपण. चलो मित्रांनो, इकडे लेण्यांच्या खाली इकडे गार्डन बिर्डन सगळं भरपूर आहे आणि इथे सुपा पण आहे इथे. आणि ह्याच्या राईडचे एका राईडचे 50 रुपये आहेत. थोडेफार छोटे मोठे हॉटेल आहेत. तर आता निघतो इथून, ठीक आहे. भरपूर वेळ झाला इथे, 3-4 वाजले, 4. पांडुलेणी ते गोंदेश्वर मंदिर 40 किलोमीटरचा रस्ता आहे. गोंदेश्वर मंदिर पोहोचता पोहोचता 5 वाजलेले. आम्ही भरपूर थकलेलो, पण मंदिर बघता सगळा थकवा निघून गेला.
कुठलाच रंग नाही आणि नाही कुठली सजावट, तरी हे मंदिर खूप सुंदर वाटत होतं. तर मित्रांनो आता इथे गोंदेश्वर मंदिराजवळ आम्ही आता थांबलो इकडे मागच्या बाजूला आहे, कारण की इथे व्हिडिओ अलाउड नाही आहे, फक्त फोटो अलाउड आहे. म्हणून थोडंफार फोटो काढून इथून निघायचं लवकर, कारण की रस्ता भेटत होता, भरपूर उशीर झालेला. आता 5:30 वाजलेत, 6 वाजता मंदिर बंद होणार आहे. बॅगा तिथं ठरवतो आम्ही आणि इथे आलो आहे. गोंदेश्वर मंदिर मेन महादेवाचं मंदिर आहे समोर या साईडला आहे आणि चारी बाजूला चारी कोपऱ्याला 4 मंदिर आहेत आणि समोर मंदिर समोर त्या साईडला आहे आणि या साईडला महादेवाचं मंदिर आहे. ठीक आहे, सो आता हे थोडं फिरून व्हिडिओज काढतो वगैरे, थोडंफार फोटोज काढतो आणि भेटतो पुढे तुम्हाला. ठीक आहे. तर मित्रांनो आता संध्याकाळचे वाजले 6:30 आणि गोंदेश्वर मंदिर पूर्ण फिरून झालेलं आहे. तर मित्रांनो आता इथून निघतोय आम्ही गोंदेश्वर मंदिराकडून. आता सकाळ संध्याकाळी 6:30 वाजले आणि 6 वाजता मंदिर बंद होतं. सो अक्षय तिथे वाट बघतोय माझी, तो समोर येतो. उशीर झाला भरपूर. आता आम्ही चाललो त्र्यंबकला. जर पुढे शूट करायला झालं तर करू, नाहीतर मग पुढे बघू आता काय ते. ठीक आहे, सो चला. गोंदेश्वर मंदिर ते त्र्यंबकेश्वर 60 ते 70 किलोमीटरचा रस्ता आहे आणि बहुतेक 2 ते 2.5 तास लागतात पोहोचायला. आम्हाला लवकरात लवकर त्र्यंबकेश्वरला पोहोचायचं होतं आणि हॉटेल पण शोधायचं होतं. काळोख झालेला म्हणून काही व्हिडिओज काढता आले नाही. आम्ही लवकरात लवकर त्र्यंबकेला पोहोचलो, हॉटेल शोधलं, जेवण घेतलं आणि झोपून गेलो. तर मित्रांनो रात्री आम्ही 10 वाजता हॉटेलवरती पोहोचलो. या हे हॉटेल आहे ते जे कुंड आहे इथे आंघोळ करून आपण जातो मंदिरात. सो ते इथून थोडंच जवळ आहे, जास्त लांब नाही आहे. सो तिथेच आम्ही रूम बघितला हा. आणि रात्री कुठे रूम पण भेटत नव्हता, फुल झालेलं त्याच्यामुळे. सो हा रूम घेतला आम्ही. एवढा पण ठीक म्हणजे आहे, एवढा पण खास नाही पण ठीकठाक आहे. एका रात्रीचे 700 रुपये झालेत. टॉयलेट बाथरूम पण अटॅच आहे इथे. 2 बेड आहेत, लाईट्स आहेत, 2 पोर्ट आहेत तिकडे. इथे एक पोर्ट आहे, तिथे बेडच्या बाजूला 2 पोर्ट आहेत, एक फॅन आहे आणि आपले छोटे छोटे बॅग आहेत. काल शूट करायला भेटलं नाही रात्री मला, म्हणून तुम्हाला आता दाखवतोय मी. आणि आता हा व्हिडिओ एंड करतोय. भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, फिरा मस्त आणि रहा स्वस्त.